हॅलो, तर कंप्लीट वन मंथ इंडियामध्ये व्हॅकेशन एन्जॉय करून आम्ही पुन्हा आलो आहोत स्वीडनला. ऑनेस्टली वन मंथ कसा गेला कळालंच नाही. फॅमिली अँड फ्रेंड्ससोबत खूप छान टाईम स्पेंड केला, पण रिटर्न जर्नीमध्ये मात्र आमची खूप जास्त फजिती झाली. फ्लाईट डिले, फ्लाईट कॅन्सलेशन आणि अजून काय काय हे सगळं आम्ही एक्सपिरियन्स केलं. हे सगळं मी माझ्या यूट्यूब लॉंग व्लॉगमध्ये सांगितलं आहे, तर व्हिडिओ जाऊन नक्की बघा. व्हिडिओ ऑलरेडी मी चॅनलवर पोस्ट केलेला आहे. असो, आता इकडे आलो आहोत तर खूप जास्त बोर होत आहे. फॅमिली अँड फ्रेंड्सला आम्ही खूप जास्त मिस करत आहोत, पण हळूहळू सेटल व्हायचं सुद्धा आम्ही ट्राय करत आहोत. तसं तर इथे आल्यानंतर सुद्धा भरपूर कामं होते. घरात साफसफाई करणं, इंडियामधून आणलेलं सामान अनपॅक करून जागच्या जागी ठेवणं. पण ट्रॅव्हलिंगमुळे आम्ही खूप जास्त थकलो होतो, त्यामुळे सगळ्या गोष्टी आरामात चालू होत्या. आणि आज शेवटचा श्रावण सोमवार सुद्धा होता, तर घरी पूजा केली. योगेशचं ऑफिस असल्यामुळे मंदिरात तर काय जाता आलं नाही, पण बाकीचे जे सोमवार होते तेव्हा आम्ही इंडियात होतो, तेव्हा छान मस्त पूजा केली बेल वगैरे वाहून. संध्याकाळी उपवास सोडण्यासाठी मस्त मसाल्याची भाजी बनवली होती. आणि असा होता हा व्लॉग. आवडला तर लाईक नक्की करा आणि अजून काही इंडियाचे व्हिडिओज पोस्ट करायचे बाकी आहेत तर ते मी नक्की हळूहळू एडिट करून पोस्ट करेल. चला भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.